सालाबादप्रमाणे यंदाही धर्मवीर श्री आनंद दिघे प्रतिष्ठानच्या वतीने ठाणे पूर्व परिसरातील श्री संत तुकाराम महाराज मैदानावरती महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकाराने श्री अंबेमा चैत्र नवरात्री उत्सव 2025चं आयोजन करण्यात आलं आहे. या चैत्र नवरात्री उत्सवाच्या दुसऱ्या दिवशी जल्लोष धम्माल मस्ती गाण्यांच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी उपस्थित भाविक भक्तांनीही मोठ्या उत्साहात सुरात सूर मिसळत गाणी गायली. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या धर्मपत्नी सौ लता शिंदे यांनी व भाविकांनी नवकुंडीय महायज्ञाला 108 प्रदक्षिणा घातल्या. चैत्र नवरात्रीच्या येत्या 9 दिवसात विविध कार्यक्रमांचं आयोजन येथे करण्यात आलं आहे. यामध्ये दररोज महायज्ञासोबतच महाप्रसादाचे देखील आयोजन करण्यात आलं असून सध्या देवीच्या दर्शनासाठी भाविकांनी अलोट गर्दी केली आहे. तसेच महाप्रसादाचा व महाभंडाराचा देखील लाभ हजारो भक्तगण दररोज घेत आहेत. सदर कार्यक्रमाच्या ठिकाणी एकनाथ शिंदे यांचे वडील संभाजी शिंदे, बंधू माजी नगरसेवक प्रकाश शिंदे, माजी सभागृह नेते पांडुरंग पाटील, परिवहन समिती सदस्य जयप्रकाश कोटवानी व इतर मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते, भाविक भक्त मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते. यावेळी प्रकाश कोटवानी यांनी पत्रकारांशी बोलताना याबाबतची अधिक माहिती दिली आहे.
हा, म्हणजे स्वतःपासून सुरुवात करतो.
आता सगळे गातात, ठीक आहे. आणि एक शेवटचा सगळ्यांचा जोरदार हा, सैराट झाल्याची.
बघा, हे दुसरा दिवस आहे आणि आज दुसऱ्या दिवसातच या नवरात्र उत्सवाला एवढा प्रतिसाद मिळतो आहे आणि ह्या जेवढा प्रतिसाद मिळतोय त्याच्यामध्ये आम्ही जे हे साहेबांबरोबर जे आम्ही संगती काम करतोय त्याच्यामध्ये आमचा पण प्रोत्साहन वाढतोय. तर मला तर लोकांना हे सांगायचे की असे धार्मिक कर्मामध्ये तुम्ही जास्तीत जास्त सहभाग घ्या. त्यांच्यामुळे कसं होतं की जेवढे लोक ह्यांच्यात सहभाग घेतील त्यांच्यामध्ये आम्हाला पण जास्त त्यांच्यात एनर्जी आहे. बघा, हे जे महाप्रसादचे आयोजन सकाळ ते रात्रपर्यंत सुरुवात असते आणि कमीत कमी आम्ही काय महाप्रसाद हे लोक काय मोजत नाही किती आनंद घेतात, पण आमच्या अंदाजप्रमाणे 10 ते 12 हजार लोक या महाप्रसादचा लाभ घेतात. ची भावना एकदम चांगली आहे. लोकांचा त्या नवचंडीमधनं जे त्यांच्या मनात जे पण त्यांचे असतील धर्मामध्ये आणि बरंच आमच्याकडे आम्ही यादी बनवतोय की बाबा किती लोक रोज बसणार, तर शक्यतो आम्ही हेच प्रयत्न करतोय की जास्तीत जास्त लोक या हवनकुंडात बसून आणि ह्याचा लाभ घेतील तर आम्हाला पण आनंद. 108 परिक्रमा जी आहे, 108 परिक्रमा जे आज ह्यांच्यात 108 परिक्रमा करण्याची लोकांची जे पण मनोकामना जे पूर्ण होण्यासाठी आम्ही जे आवाहन करतो की तुम्ही 108 परिक्रमा करा आणि ते तुमच्या मनात जी पण इच्छा असेल देवीसमोर तुम्ही प्रार्थना करा. आणि बऱ्याच लोकांची ती परिक्रमामुळे बऱ्याच लोकांची मनोकामना पूर्ण होते आणि लोक चांगल्या 108 परिक्रमा पण लोकांचा चांगला प्रतिसाद. आजूबाजूचे जेवढे परिसराचे लोक आहेत त्यांचा एवढा आमचा सहकार्य असतो. तुम्ही हे बघतायत की आज एवढी गर्दी असते, एवढे सगळे येत आहेत, तर उलट लोक आम्हाला विचारतायत की बाबा यावर्षी आहे ना? अरे बोला, आता हा कार्य कधीही बंद होणार नाही, हा कार्य चालूच राहणार.